नमस्कार मित्रांनो, मालिका चित्रपट विश्वातून अतिशय धक्कादायक घटना चाहत्यांसमोर आलेली असून एका प्रसिद्ध अभिनेत्रीने आपलं जीवन संपवल्याची बातमी कळत आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अतिशय लोकप्रिय चित्रपट आणि मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री renjusha menon यांचा मृतदेह त्यांच्या घरात पंख्याला लटकलेल्या अवस्थेत मिळालेला आहे. अभिनेत्री मृत्यूवेळी पस्तीस वर्षाची होती. रेंजुषा यांचा जन्म केरळातील कोच्ची येथे झालेला. त्यांनी अनेक टी व्ही मालिकांमध्ये सहाय्यक अभिनेत्री म्हणून काम केले. त्यांनी स्त्री या टी व्ही मालिकेतून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केलेली. तसेच रेंजुषा यांनी city of God, Mary Kunduru, Kuzhadu, Bombay March, Karyasthan, one way ticket, Athumutha Dveepu सारख्या अनेक चित्रपटात देखील काम केले. अभिनेत्री renjusha menon यांनी अनेक मालिकांची निर्मिती देखील केलेली. मात्र मृत्यूवेळी त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक नसल्याचं कळत आहे व याच विवंचनेतून त्यांनी आपलं जीवन संपवल्याचं देखील कळते. अभिनेत्री renjusha menon यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. मात्र त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण चाहता वर्ग प्रचंड दुःखाच्या सागरात बुडालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री renjusha menon यांना भावपूर्ण श्रद्धांजली.